नुकताच ख्रिसमस पार पडला आणि तेव्हा सातत्यानं मराठी माणसानं हा सण साजरा करावा की नाही यावर अनेकांनी वेगवेगळी मतं मांडली. आता प्रत्येकाचं मत तसं वेगळंच, पण भारतात नेहमीच सर्व धर्मांना समान न्याय मिळालाय. याचाच एक इतिहासातलं उदाहरण आपण जाणून घेणार आहोत. आता पुणे म्हटलं की महाराष्ट्राच्या नाही तर भारताच्या विविध कोपऱ्यातून येणारी माणसं इथं वास्तव्याला आहेत. शनिवार वाडा, लाल महाल, नानावाडा अशा अनेक गोष्टी पुण्याची शान आहेत. पण पुण्यात एक असं चर्च आहे जे बांधण्यासाठी श्रीमंत पेशव्यांनी चार एकर जमीन दिलेली. आता चर्च नक्की कोणतं आणि पेशव्यांनी जमीन दिली कधी हे आपण जाणून घेणार आहोतच, पण त्या अगोदर प्राईम संवादला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात ख्रिश्चन धर्म हा तिसऱ्या क्रमांकाचा धर्म आहे. ख्रिस्ती धर्मीय भारताच्या लोकसंख्येचा दोन पूर्णांक तीन टक्के आहेत. भारतात या धर्माचं आगमन थॉमस यांच्या येण्यानंतर झालं. भारताच्या चार राज्यांमध्ये ख्रिश्चन हे बहुसंख्याक आहेत. येशू ख्रिस्तांच्या बारा प्रत्यक्ष शिष्यांपैकी सेंट थॉमस ख्रिस्ती धर्म प्रसाराच्या हेतून केरळच्या किनारपट्टीवरील मुझरीम म्हणजे सध्याचं कोंडुगलूर येथे इसवी सन बावन्न मध्ये आले. त्यांच्या इथे येण्यापूर्वी काही ज्यू लोक आधीच त्या भागात स्थायिक झाले होते. थॉमस यांनी त्या भागात पालायर व इतर ठिकाणी आठ ठिकाणी चर्च स्थापन करून ख्रिस्ती धर्म प्रसाराची केंद्र सुरू केली. सेंट थॉमसनं ख्रिस्ती धर्माची दीक्षा दिलेल्या लोकांची संख्या वाढत गेली. सेंट थॉमस हे सिरियन ख्रिस्ती धर्मपीठाचे धर्म उपदेशक असल्यामुळे त्यांनी दिलेल्या शिक्षेला ख्रिस्ती धर्मीय Syrian Christian, Saint Thomas Christian किंवा नसरानी ख्रिश्चन असं संबोधतात. सिरियन ख्रिश्चन पंथीयांची संख्या अधिकतर केरळात आढळते. सिरियन ख्रिश्चन धर्मपंथांचे हे भारतातील ख्रिश्चन या परकीय धर्माचे पहिले अनुयायी होते. पुढे मध्य पूर्वेतल्या व आफ्रिकन देशांमधून आलेले ख्रिश्चन लोक आणि धर्मांतर केलेले ज्यू धर्मीय यांनीही सिरियन धर्मपंथाचा स्वीकार केला. केरळातल्या या सिरियन ख्रिस्ती लोकांचं वैशिष्ट्य म्हणजे यांच्या जीवनशैलीवर तिथल्या स्थानिक हिंदू परंपरांचा पडलेला प्रभाव. हिंदूंच्या काही स्थानिक परंपरा पाळणाऱ्या या सिरियन ख्रिश्चनांचे सर्व व्यवहार मल्याळी भाषेतच चालतात. मल्याळी भाषेतच अनुवादित केलेले ग्रंथ तिथे वाचले जातात. आता पुण्यात ख्रिश्चन धर्माचा प्रवेश कसा झाला तर अठरावं शतक छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांचं साताऱ्यात तर कोल्हापूरमध्ये तारा राणी यांचं राज्य होतं. याच शतकात पेशव्यांचा उदय, पानिपतचं युद्ध, निजामाविरुद्ध लढाया, दिल्ली अटकेपर्यंत स्वाऱ्या झाल्या. बहुतांश कामकाजासाठी पुण्याला महत्व येत गेलं आणि एखाद्या राजधानीसारखं महत्व या शहराला प्राप्त झालं. वेगवेगळ्या लोकांचा, विविध जाती धर्मातील लोकांचा या काळात पुण्यात वावर आणि वस्ती वाढली. व्यापारी आले, लोकसंख्याही वाढली. पण पुण्याच्या पेशव्यांचा आणि पोर्तुगीज धर्मगुरूंचा संबंध कसा आला याची कहाणी एकदम रंजक आहे.
तसं पाहायला गेलं तर पेशव्यांचा सर्व धर्मीय लोकांचा त्या धर्मातील देवस्थानांचा संबंध आलेला दिसून येतो. सोळाव्या शतकाच्या पहिल्या दशकामध्ये पोर्तुगीजांनी भारतात कोचीनमध्ये आपले पाय घट्ट रोवले. मग त्या पाठोपाठ ते गोव्यात आले. त्याच्यानंतर वसई, दमन, मुंबई असे एक एक भाग त्यांनी आधी व्यापार म्हणून मग नंतर प्रशासन म्हणून काबीज केले. पोर्तुगीज येताना आपला धर्मही भारतात घेऊन आले. धर्म प्रसारासाठी त्यांनी वेगवेगळ्या मार्गांचा वापर केला. सोळाव्या शतकातच वसईमध्ये गोव्यात धर्मांतर होण्यास सुरुवात झाली होती. व्यापारासाठी पोर्तुगीजांनी वेगवेगळ्या राजवटी, संस्थानं आणि शहरांशी संपर्क ठेवला होता. त्यामुळे या शहरांशी त्यांचा संपर्क येईच आणि पाठोपाठ ख्रिश्चन धर्मही तिथे जाई. पेशवे आणि पोर्तुगीजांचा अठराव्या शतकामध्ये मोठा संबंध आलेला दिसून येतो. सैनिकी, व्यापारी आणि इतर राजकीय संबंध दोघात असल्याचं दिसतं. एकमेकांचे वकील परस्परांकडे जाणं, पत्रव्यवहार तसंच एकमेकांच्या संदर्भातील घडामोडींवर दोघांचीही बारीक नजर असल्याचं दिसतं. पेशवाईतील महत्वाचा आणि मोठा काळ नाना फडणवीसांद्वारे कारभार चालवला गेला. पोर्तुगीज, फ्रेंच, इंग्रज यांच्याशी असलेल्या संबंधात त्यांचा मोठा वाटा होता. डॉम मिंगेल दी नोरोवा हे पोर्तुगीज अधिकारी पेशव्यांच्या सैन्यात काम करत होते. गोवा आणि पोर्तुगीज प्रांतातील सैनिक या सैन्यात होते असं सांगितलं जातं. या ख्रिस्ती सैनिकांच्या धार्मिक गरजांसाठी फादर विन्सेंट जोआंकमिन मेनेझिम यांची नेमणूक करण्यात आली होती. नोरोना यांनी आपल्या ख्रिस्ती बांधवांना धार्मिक कार्यासाठी आणि प्रार्थनेसाठी चर्चची गरज असल्याची मागणी केली. त्यानुसार तेव्हा कारभार सांभाळणाऱ्या सवाई माधवरावांनी नाना पेठेतील एक भूखंड या चर्चसाठी दिला. हे चर्च नाना पेठेत आहे. ही पेठ नाना फडणवीसांनी विकसित केली होती. तिचं मूळ नाव हनुमंत पेठ असं होतं. पेशवेकालीन पुणे या पुस्तकाचे लेखक अ रा कुलकर्णी सांगतात की सतराशे एकोणनव्वदच्या सुमारास फिरंगोजी खाडे यांच्याकडे पेशवे शेटपण होतं. या पेठेत प्रामुख्यानं ठोक व्यापाऱ्यांची घरं होती. कंपनी सरकारच्या सुरुवातीच्या काळात या पेठेची वस्ती काहीशी घटली. अठराशे एकोणीस साली या पेठेत दोन हजार सातशे बेचाळीस लोक राहत होते, पण पुढच्याच वर्षी अठराशे वीस मध्ये ही संख्या हजारोनं कमी झाली. कुणबी, ब्राह्मण, चांभार समाज यांची वस्ती इथे अधिक होती. या पेठेतील देवळांची संख्या अकरा होती. मुसलमानांची घोडेपीर नावाची मशीद नथू खान या नाना फडणवीसांच्या विश्वासू सेवकानं बांधली होती. नानांच्या स्मरणार्थ या पेठेतून एक ताबूतही निघत असे. सतराशे ब्याण्णव साली पेशव्यांनी दिलेल्या जागेवर लहानसं चर्च बांधण्यात आलं. त्याला Our Lady of Immaculate Conception असं नाव मिळालं. सध्या त्याला सिटी चर्च असंही म्हटलं जातं. याच वर्षी या चर्च मधला पहिला नाताळ साजरा झाला. सुरुवातीचे मातीचे बांधकामाचं हे चर्च पाडून अठराशे बावन्न मध्ये आता वापरात असलेलं नवीन चर्च बांधण्यात आलं. असं म्हणतात की इथं पुणे शहराचं एक प्रवेशद्वार म्हणजेच क्वार्टर गेट होतं. पुण्यातील व्यापाराच्या संधी लक्षात घेता पुण्यात ख्रिस्ती लोकसंख्याही वाढली. या चर्चमध्ये प्रार्थना आणि इतर कार्यासाठी येणाऱ्या ख्रिस्तींची संख्या वाढली, त्यामुळे ती जागा अपुरी पडू लागली. अठराशे बेचाळीस साली जुनं चर्च पाडायची परवानगी मिळाली आणि अठराशे बावन्न मध्ये सध्या दिसणाऱ्या सिटी चर्चची निर्मिती पुणेमध्ये झाली.
पुणे पेशव्यांची राजधानी. कालांतरानं तिथे इंग्रजही आले. पुढे इंग्रजांच्या तावडीतून भारताची सुटकाही झाली. इंग्रज निघून गेले पण त्यांच्या पाऊल खुणा आजही पुण्यात तशाच आहेत आणि त्यातलीच एक वास्तू म्हणजे सिटी चर्च. प्रत्येकाला प्रार्थना स्थळ हवं या उद्देशानं पेशव्यांनी ही जमीन चर्चसाठी दिली होती. सिटी चर्च नंतर पुण्यात अजूनही चर्च बांधण्यात आले. त्यातले काही चर्च हे मराठी चर्च म्हणून ओळखले जातात, जसं की brother Deshpande memorial church. Brother Deshpande memorial church हे चर्च गॅथिक पद्धतीने बांधण्यात आलं आहे. दगडी आणि लाकडी काम इथे पाहायला मिळतं. शहरात अठराव्या शतकापासूनच ख्रिश्चन मिशनऱ्यांची वर्दळ सुरू झाली होती. पेशव्यांच्या काळात कसबा पेठेत या चर्चची पहिली इमारत बांधली गेली. एकोणीसाव्या शतकापर्यंत शहरातील ख्रिश्चन बांधवांच्या संख्येत वाढ झाली होती. तेव्हाच रेव्हरंड देशपांडे पुण्यात आले. देशपांडे यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. या चर्चची स्थापना एकोणीसशे सदुसष्ट साली झाली. त्यानंतर या चर्चमध्ये मराठी लोक यांनी यायला सुरुवात केली. सोबतच पवित्र नाम देवालय चर्च, पंचहौद मशीन चर्च म्हणजेच पवित्र नाम देवालय चर्च म्हणून ओळखलं जातं. इथे आल्यानंतर सर्वात पहिलं तुमचं लक्ष जाईल ते म्हणजे इथल्या एकशे तीस फूट उंच मनोऱ्याकडे. त्यातल्या आठ बेल आहेत किंवा घंटा आहेत ज्या वाजून सेलिब्रेशन केलं जातं. याची स्थापना अठराशे पंच्याऐंशी साली झाली होती. तेव्हापासून अनेक लोक इथे येत असतात. या बेल्स पाहण्यासाठी अनेक लोक इथे गर्दी करतात. हे चर्च गुरुवार पेठेत असून स्वातंत्र्य दिवस, गणतंत्र दिवस वेळी मनोऱ्यामधील घंटा वाजून इथे राष्ट्रगीत म्हणलं जातं. इथे अतिशय सुंदर असं नक्षीकाम केलंय. इथलं बांधकाम बॅसिलिका पद्धतीनं केलं गेलं. पेशव्यांची आठवण असलेल्या शनिवार वाड्याला आपण जशी भेट देतो तसंच तुम्ही कधी सिटी चर्चला भेट दिली आहे का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.